आज आपण चटपटीत अशी मस्त 5 मिनिटांमध्ये बनणारी बटाट्याची भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी आधी आपण मसाला बनवू. चला तर आपण मसाला बनवून घेऊया. मी लसूण घेतला आहे, त्यात थोडेसे जिरे आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे एकदम मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर साधारण 3 चमचे धने मी लाल तिखट रंगासाठी घेतलं आहे, हे काश्मीरी लाल मिरची आहे. अर्धा चमचा आमचूर पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद. आपण संपूर्ण मसाले ह्याच्यामध्ये मिक्सरमध्येच वाटून घेणार आहोत. एकच मसाला तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, मस्त असा मसाला रेडी झाला आहे. हे तुम्ही कुठल्याही भाजीला वापरू शकता आणि स्टोअर करू शकता. आता कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे. त्यात 1 चमचा कसुरी मेथी टाका. कसुरी मेथी तेलामध्ये टाकल्यावर मस्त छान स्वाद येतो त्याचा. आणि आता आपण तयार केलेला वाटण मसाला हे तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. आपण धने भाजलेले नाही आहेत, त्याच्यामुळं हे थोडा वेळ आपल्याला छान फ्राय करून घ्यावं लागेल. हे बघा, या प्रकारे मसाले छान फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया. हे पहा, या प्रकारे. आता याच्यामध्ये उकडलेले बटाटे टाकून घेऊया. हे मी पाव किलो 250 ग्राम बटाटे उकडून कट करून घेतलेत. हे पहा, या प्रकारे आपण छान मिक्स करू. ही ड्राय भाजी आहे, अगदी चटपटीत टिफिनसाठी बनणारी, झटपट बनते. उशीर जरी झाला तुम्हाला तरी 5 ते 10 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. आता कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चटपटीत अशी आपली भाजी रेडी आहे. Thank you.